हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे सर्वजण, I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला आता वाजले आहेत जवळपास, तुम्हाला दिसतच असेल, चालते 11 वाजत आलेले आहेत. चला आता टिशू पण बस स्कूलमध्ये गेलेली आहे. आता सगळं काही पसारा आवरून घ्यायचं आहे मला. तर चला आवरून घेऊ आता आपण 5 मिनटात. 5 मिनटात तर नाही कोणतं काम आवरून, पण चला. हे बघा सगळं पसारा पडला सगळीकडं. आणि हो, आज आहे ना मला अजून एक पदार्थ बनवायचा आहे, ते पण मी तुमच्याशी शेअर करेन, त्याच्यामुळं स्टे ट्यून. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा मी तुम्हाला म्हणलं होतं मागा की मी आज काहीतरी बनवणार आहे. तर बघा आज मी काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. आणि हो, मी पहिल्यांदाच बनवते हे, याच्या अगोदर मी काय कधी बनवलेलं नाही आणि काय एवढं अवघड पण नाही. पण कसं आहे ना, इकडे गेलं तर माझ्या सासूबाई करायच्या, माहेरी गेले तर माझी मम्मी बनवते, त्याच्यामुळे माझा काही विषयच नाही आला. तर चला आता मी पहिल्यांदा बनवते, ट्राय तर करते. तर चला आता तुम्ही काय चुकलं तर तुम्ही पण सांगा व्हिडिओमधून. <laughs> तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने काय काय घेतलं आहे, काय काय घाट घातलं आहे. तर हे तर माहीतच आहे सगळ्यांना, हे आहे बेसन पीठ. तुम्हाला एवढं कशाला घेतलं आहे, तर आता बेसन पीठवरूनच साहित्यावरून तर तुम्हाला समजलं असेल. तर आपण बनवणार आहोत आज मस्त अशी लसूण शेव. आणि ते लसूण शेवसाठी इकडं मी बघा असा भरभक्कम असा जास्त लसूण घेतला आहे. तर आता याच्यामध्ये आपण घेणार आहोत जिरे ॲड करून. आणि तुम्ही आता जिरे तसंच टाकतात का नाही, त्याचे <laughs> खडे बिळे सगळं काढून ठेवलेले आहे लसूण वगैरे. असं मस्त असं जिरं टाकून घेऊ. त्यानंतर आता आपण घेणार आहोत ओवा टाकून. तर मस्त असं थोडं ओवा टाकून घ्यायचा. तर याच्यामध्ये मी अजून कोथिंबीर ॲड करणार आहे, चिरून वगैरे मस्तपैकी कोथिंबीर वगैरे ॲड करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतेच पुढं कसं कसं काय बनवायचं आहे ते. तर इथं पाहू शकता, इथं मी लसूण, जिरी, ओवा आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला ग्राइंडर करून घेतलं बारीक आणि चाळणीच्या साहाय्याने गाळून त्याचे मस्त असं पाणी घेतलं आहे, कारण की ते मग शेव काढताना सुऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये गुंतू शकतं ना, त्याच्यामुळे मी मस्त असं पाणी घेतलं आहे. आणि इकडं थोडीशी चिमूटभरच म्हणा तेवढी शेव नकळीत हळद टाकलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सिक्रेट म्हणजे आपलं त्याच्यात आहे हे आहे तांदळाचं पीठ. थोडंसं मोठं साईजचं ठेवलं आहे, कारण की या तांदळाच्या पिठाने शेव आपली मस्त अशी कडक आणि कुरकुरीत होते. आणि ऑप्शनल म्हणून थोडंसं मी हिंग घालणार आहे याच्यामध्ये.
तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर राहू द्या. आणि याच्यामधलेच 1 चमचा किंवा 1.5 चमच्याच्या अंदाजाने, जसं आपलं पीठ आहे त्याच्या अंदाजाने मी ही घालणार आहे याच्यामध्ये. काय म्हणते त्याला <laughs> यार, लक्षात पण राहत नाही सांगता सांगता. तांदळाचं पीठ. तर जाऊ द्या, चला त्याच्यामध्ये थोडंसं असं आपण तांदळाचं पीठ ॲड करून घेऊ. कॅमेरा पकडायला कोण नाही, त्याच्यामुळं एका हातात मोबाईल धरला आहे. <laughs> थोडं थोडं करून टाकते अंदाजाने. आणि मी थोडंसं याच्यात चिमूटभर खता सोडा पण टाकणार आहे. चालते. तर मग नंतर आता याच्यात खता सोडा आणि चटणी आणि मीठ टाकून घेणार आहे. मग नंतर या पाण्याच्या सहाय्याने आपण हे मीठ मस्त असं मळून घेणार आहोत. तर चला आता भेटून पीठ मळल्यानंतर. इथं पाहू शकता तुम्ही, आता इथं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे आणि तेलही पण कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता तेल गरम झाल्याच्या नंतर आपण काढून बघू शेव कशी ते जमती कशी ते पण सांगा तुम्ही मला, कारण की मी काय याच्या अगोदर शेव वगैरे काढलेली नाही आहे, ते तर तुम्हाला सांगितलंच मी. तर चला कसं होतं कसं काय आता बघू. तर इथं पाहू शकता, इथं मस्त अशी आपली शेव झाली आणि मस्त अशी ना कडक आणि कुरकुरीत झाली खायला. आणि हे बघा इथं दुसरं गाणं मी इथं टाकलेलं आहे. इतकी छान आणि इतकी टेस्ट वा शेव झाली ना. तर चला आता पुढं मी तुम्हाला ना असं हे पण करून दाखवते, पिळून पण दाखवते. बोल बोल, स्टॉप करून मग इकडून काय आहे ना, नाही असलं तिकडून दिसत तर.
माझे इतके छोटे दीदीने झाड
एक कढईकडे कढई दाखव ना. अगं कढईकडे जाऊ.
आणि दीदी माझ्या नोटा बी आणल्या का?
मग बालतायचा फोन आला, बालताय म्हणले नको त्याला का नाही बोलिलं बरं का, नको त्याला का नाही बोलिलं बरं का. तर मी म्हणलं अगं बोलायला का नाही, तुझं पोरगं व्हिडिओ काढताना मध्येच काही ना काही बोलत पचका करतो माझा. ते तर फायनली आता आपली शेव करून रेडी झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा हात कसे झाले, लय डेंजर हात झाले बापरे. तुम्हाला दाखवते मी, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे पाहू शकता, अशी मस्त अशी छान शेव झालेली आहे आपली. आणि ही ना छोट्या ह्याने काढली होती तारेने, छोटी तारे, इतकी छान लागते ना टेस्टला, एकदम मस्त अशी कुरकुरी शेव झालेली आहे. हे आता घरी कसं आपल्या लेकरांना खायला त्याला बरं म्हणतं ना, त्याच्यामुळे काढली होती.
तर चला या तुम्ही पण शेव खायला, कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, काय चुकलं तरी पण सांगा. तर चला भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.